मी स्वतः वारीला जाणार आहे. मला तिथे बोलावलं आहे. त्यावेळी इंद्रायणी नदीची पाहणी करेन, तिथल्या अधिकाऱ्यांना निर्देश देईन. इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्याची सरकारची भूमिका आहे. ड्रग्ज विकणाऱ्यांवर, ठेवणाऱ्यांवर, पब, हॉटेल जिथे ड्रग्ज विक्री होते, तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे लोक करतात त्यांच्यावर पुण्यात मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली. फक्त पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक नाही तर संपूर्ण राज्यात जिथे जिथे ड्रग्ज विक्री होत असेल, शाळेत, कॉलेजेस येथे ड्रग्ज विकून तरुण पिढी बर्बाद करत असतील तर त्यांना अजिबात सोडणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ड्रग्जची पाळेमुळे उखडून फेकण्याचं काम पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, महापालिका करतंय. पेडलर, मोठे सप्लायर असतील, कोणी कितीही मोठा माणूस असेल तरी सोडणार नाही. सरकार डोळ्यासमोर तरुण पिढी बर्बाद होऊ देणार नाही. शहर, राज्य ड्रग्ज मुक्त होत नाही तोपर्यंत बुलडोझर तोडफोड कारवाई सुरू राहील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.